तर मंडळी, हा व्हिडिओ आहे अन्नप्राशनचा, माझ्या मुलीचा रियांशीचा. तर एक व्हिडिओ मी गायत्री मंदिरामधला टाकला होता, शक गायत्री शक्तिपीठ इथे केलेला. त्याच्यानंतर हा व्हिडिओ घरी केला आहे. हे डेकोरेशन करण्यासाठी हरीश आणि नंदिनी यांचा खूप मोठं योगदान आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ खूप लेट येत आहे, त्याच्यासाठी खूप खूप सॉरी, कारण एडिटिंगसाठी वगैरे वेळ भेटला नाही, त्याच्यावर मग ते दुर्लक्षित झालं त्या व्हिडिओवर. तर एक महिन्यानंतर मी हा व्हिडिओ टाकत आहे. तर व्हिडिओचा आनंद घ्या, शेवटपर्यंत पहा आणि कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचा सपोर्ट प्रेम असू द्या मंडळी, आणि आपल्या चॅनलला फेसबुकला फॉलो नक्की करा. व्हिडिओ पहा.
तर मंडळी नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर हा अन्नप्राशनचा दुसरा ब्लॉग, पहिला गायत्री मंदिरातला पाहिलाच असाल तुम्ही. तर आता दुसरा ब्लॉगची जे अन्नप्राशनचा कार्यक्रमाची तयारी हे जेमतेम झालेलीच आहे. तर आता आम्हाला जायचं आहे स्वीट आणण्यासाठी. तर चला मग आम्ही निघतो स्वीट आणण्यासाठी. प्रांशू चालतं ना, तू काय काय पाहिजे?
काहीच नाही पाहिजे.
बरं, तो काहीच पाहिजे नाही म्हणते, जर त्यांना काही घेतलं तर त्याला तिथंच टाकून देतो. तर चला मग आम्ही निघतो स्वीट आणायला, हे करते इकडची तयारी. तर मंडळी, आपल्या अन्नप्राशनची तयारी पूर्ण पूर्ण झालेली आहे. आम्ही मार्केटमधून फ्रूट्स वगैरे स्वीट आयटम सगळं आणलेलं आहे, त्याची व्हिडिओ क्लिप नाही घेऊ शकलो. तर डायरेक्ट घरी आलो आणि पूर्ण तयारी इकडे तयारी सुरू आहे आंघोळीची वगैरे. रियांशीची आहे पा, गंगाळ वगैरे दिसते. आणि इकडे पूर्ण मस्त तयारी झालेली आहे स्वीटची. पाहून घ्या.
वहिनी, तिच्या मामा ओढणी किती मोठी झाली हो. तिसऱ्याने घुमू काय तो?
नंदिनी
मी खास मूर्तीच्या पूर्णाची तयारी करायसाठी.
बाप मावशी होय ना मग. तर मंडळी, अशा प्रकारे डेकोरेशन केलं आहे पहा. हे कृष्णा भगवान, जय श्री कृष्ण. त्याच्यानंतर हे फ्रूट्स आणि त्याच्यानंतर हे पहा स्वीट. हे जास्त काही स्वीट आणलेलं नाही आहे. पाहून घ्या काय काय आहे, तुम्हाला काय काय ओळखायला ते नक्की सांगा कमेंट करून.
मोबाईल कोणाचा घेतला मी? कोणाचा आहे? कोणाचा होय?
ड्रायफ्रूट्स
कोणाचा आहे? ठेव, ठेव. हर्षा, मोबाईल कोणाचा आहे? घे घे हर्षा.
आणि ह्या आयटम स्पेशल चॉकलेट्स आणि हे डेकोरेशन. सध्या इथं रियांशी बसायची आहे, नानोरा सुरू आहे. टिन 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 रियांशी
तर मंडळी, आता झाला आहे अन्नप्राशनचा कार्यक्रम चालू. म्हणजे रियांशीला अन्न प्र म्हणजे नवीन पहिल्यांदा सगळेजण चारतात.
चॉकलेट घेऊन घ्या, घेऊन घ्या चॉकलेट.
तर सगळ्यात आधी बाबा होते, त्याच्यानंतर आत्या, आत्याच्या हातातून तर बा चॉकलेट काही सोडतच नव्हती. तर हे पाहून घ्या, चॉकलेट देणारी ही सर्वात मोठी माय, हिनं ह्या मोठी मायनं चॉकलेट दिली. तर त्याच्यानंतर आई, अचलपूरच्या आई आहेत, आणि काका मुलीचे, तर बा चॉकलेट काही सोडतच नव्हती बा. बघा अशा प्रकारे आपला कार्यक्रम झाला आहे आणि अशा प्रकारे सगळेजण हे मुली मोठी आई मोठी आईच्या हातातून पण ते पा चॉकलेटकडे सर्वात जास्त लक्ष होतं बा रियूचं.
चॉकलेट तर मेन आहे पाहिजे चॉकलेट
चॉकलेट देणारी हे मोठी आई आहे. सगळ्यात आधी चॉकलेट या मोठी आईने दिलं.
बाई, हेच होते मोठी माय. हा हेच
तर मोठं झाल्यावर रियांशीला नक्की सांगा लागेल की चॉकलेट या मोठी आईने दिलं म्हणून. तर चॉकलेट हातीच होती. <laughs> तर अशी आमची रियांशी खूप तळफळ आणि खूप शरारती रियांशी आहे. तर मंडळी हे पहा, ही मोठी आहे पण खूप जास्त शरारती आहे. आमची वहिनी आहे आणि खूप जास्त शरारती आहे आणि खतरनाक आहे.
नाही पाय बरं, ते आजचा घास खाल्ला तिने.
तर मंडळी हे आहे पनी म्हणजेच प्रणाली या आणि हे आहे पण मावशी रियांशीची.
ये बाई बाई मावशीची लालाच्या मावशीची लालाची पोरगी आणि लालाच्या पोरीची लालाची मावशी.
या मावशीचं खूप मोठं योगदान आहे. सगळ्यात स्पेशल मावशी आली गावावरून, मूर्तिजापूरहून, आणि या मावशीचं खूप मोठं योगदान तयारी, डेकोरेशन सगळं काही करू लागण्यात. आणि रियांशीचे आई बाबा, मी आणि पूजा. तर मंडळी तिला मग चाराचा प्रयत्न करत होते, माझा हात पकडून मस्त खात होती. तर मग एक घास थोडा पूजाला पण चारून दिला. तर अशा प्रकारचा आम्ही कार्यक्रम केला मंडळी. सगळ्यात आधी एक गायत्री मंदिरात केला होता. तर त्याच्यानंतर हा माझा भाचा शिव, याचा आणि रियांशीचा एक महिन्याचा फरक आहे. दोघंजणं चॉकलेट आणि हा दुसरा मोठा भाचा प्रांशू आणि सगळे मंडळी, छोटे बालबच्चे, सगळ्या मुली आहेत. ह्या रियांशीचा पुढील मैत्रिणी.
हे चॉकलेट पहा, हे चॉकलेटचं हिनं किमा करून टाकला पूर्ण खाऊ खाऊ. आणि हे चॉकलेट द्यायला लावली ह्या मोठी मायनं.
तुझ्या नाही येते.
तर मंडळी आमचा कार्यक्रम पार पडला आहे, जमतेम समाप्त
ये लवकर ये, चल लवकर ये.
थांब थांब, चॉकलेट खाऊ दे तिले.
झाला आहे. फक्त तीन वाजतापासून तयारी चालू आहे, कायले एक वाजतापासून, त्याच्यानंतर पाच ते दहा मिनिटाचा.
तीन वाजतापासून काय सांगू राहिले?
पण हे पहा दोन मिनिटंही लागले नाही मुळासाठी.
चारून गिरून नाही
लेट
पहा
हाताने जेवा लागते.
जिजूनच केलं सामान, जिजूनच आणलं.
झपाझप झपाझप तयारी मुळं लागली.
पण टाइम लावला, दोन वाजले.
काय सांगू, काय सांगू?
सामान म्हणजे जिजूनच आणलं म्हणते.
चॉकलेट आहे ना.
एवढी मेहनत लागली.
लेट लेट आणला, लेट आणला जिजून सामान म्हणून लेट झाला कार्यक्रम.
नाही नाही, हा मी सांगतो, पद्धतशीर दाखव माझं.
कार्यक्रम लेटची लेटची गोष्ट नाही चालू आहे.
मी सांगतो मी सांगतो नाही नाही मी सांगतो.
कार्यक्रम व्हायले तयारीसाठी एवढा वेळ आणि मेकअप कधीपासून
ना, कारण मागे मदत
नाही नाही, आमची तयारी झालेली होती,
करून राहिले आणि कार्यक्रम संपल्यानंतर दोन मिनिटात मेकअप
आभार व्यक्त करतो म्हणा.
आमची तयारी झालेली होती, पण यायला टाइम लावला सामान
एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
हा
आणायला.
अबे चॉकलेट सोडूच नाही राहिली.
सोडून नाही राहिली, फेकून राहिली ते आता.
बोललो तर.
तर आता फेकून राहिली ते.
नाही, आता चॉकलेट ना बोर झाली ते. आता हे सामान
आणि मला कोणीच नाही चारलं.
काय झालं?
तुम्हाला तर म्हटलं स्वीट आहे म्हणून.
ए यो.
का हो?
इकडे तर पहा, माहिती गोष्ट ऐकत नाही. मला तर कोणच नाही चारलं, थोडस एका जणानं चारलं, एका जणानं चारलं ना मला.
चारलं नाही काय? चारलं ना.
वहिनी, तुम्हाला गोड नाही चालत, तिखट चालते तुम्हाला.
सीताला खीर चारली ना.
गोड नाही,
एकच चम्मच फक्त.
तर मंडळी,
गोड नाही चालत.
ते म्हणले पाहिजे.
नुसतं मला हे पाहिजे,
कार्यक्रम पार झालेला आहे. आता अशा प्रकारे कार्यक्रम केला.
मिरे पाहिजे म्हणजे तुम्हाला.
काय एवढी मोठी तयारी करा, काही लेणं देणं काहीच
काय काय दिलं तिले? काय होते? मिरे मिरे मिरे
मिरा,
नाही आहे कार्यक्रमात.
काली मिर्च.
तर अन्नप्राशनचा कार्यक्रम झालेला आहे.
मिरे.
तर तुम्हाला कसा वाटला तुम्ही सांगा आणि याच्यावर काहीतरी कारण सांगा. एवढं मात्र तामझाम करा. पाच मिनटं कार्यक्रम, the end.
हे जेवण
तर चला मग नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण.
आता
काय जेवायला काय
फरीदा, तू जेवण करून झोपून राह.
नाही, काढ नाही.
तू जेवण कर आणि झोपून राह.
मग
काढ नाही, काढू लागा, करू लागले ना तर काढू.
मला नाही